मित्रांनो, थंडी सुरू झाली आहे आणि अशा थंडीमध्ये शरीराला ऊर्जा देण्यासाठी एकदम पौष्टिक असे मेथीचे लाडू मी आज बनवणार आहे. हे लाडू पाच किलोच्या प्रमाणात बनवले आहे. हे लाडू अजिबात कडू लागणार नाही आणि खायला अतिशय चविष्ट आणि रुचकर लागतील. हे लाडू मी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवले आहेत. चला तर मग बघूया हे मेथीचे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी किरण, किरन्स किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मेथीचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: दोन किलो भाजलेल्या गव्हाचे पीठ, पाव किलो मखाणे, एक किलो किसलेलं खोबरं, एक किलो बारीक केलेली खारीक, पाव किलो काजू बदाम, पाव किलो सफेद तीळ, पाव किलो मगज, पाव किलो डिंक, पन्नास ग्राम खसखस, पाव किलो अळशी, पाव किलो मेथीदाणे, दीड किलो गूळ, सुंठ, जायफळ आणि वेलचीपूड. मेथीदाणे आपल्याला लाडू बनवायच्या आदल्या दिवशी बारीक दळून कोमट तुपामध्ये आपल्याला रात्रभर भिजत घालायचे आहेत. मी हे आधीच करून ठेवलेले होते. पूर्ण भिजल्यानंतर ते असे काही दिसतात. मित्रांनो, मी सर्वात आधी इथे गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला अळशी भाजून घेऊया. अळशी व्यवस्थित भाजून झाल्यावर तिला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण सफेद तीळही भाजून घेऊया. सफेद तीळ असे थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहे. त्यांना जळू द्यायचे नाही हे लक्षात ठेवा. आपली कढई चांगली तापलेली आहे, त्यामुळे आता आपण सगळं पटपट भाजून घेऊया. आता मी इथे मखाणे भाजत आहे. मखाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, मखाणेही मस्त व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण मगजही भाजून घेऊया. कढई तापल्यामुळे हे पटपट भाजले जात आहे. यामध्येच आपण खसखसही भाजून घेऊया. भाजलेले सर्व साहित्य आपल्याला वेगवेगळ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचे आहे. आता आपण यामध्ये खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, ते जळणार नाही याची काळजी घ्या. हे बघा, पाच मिनिटात आपले खोबरेही व्यवस्थित भाजून झालेले आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेली खारीकही भाजून घेऊ.
दोन तीन मिनिटांमध्ये आपली खारीकही मस्त भाजून झालेली आहे. त्यालाही आपण खोबऱ्याच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला बाकीचे साहित्य तुपामध्ये भाजायचे आहेत. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तूप घेऊन यामध्ये काजू बदाम व्यवस्थित भाजून घेऊया. काजू बदाम व्यवस्थित भाजून झाल्यावर त्यांना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण त्याच तुपामध्ये डिंकही भाजून घेऊ. डिंक आपल्याला थोडा थोडा भाजून घ्यायचा आहे. डिंक व्यवस्थित भाजल्यावर तो असा काही फुगतो. असा फुगून झाल्यावर त्याला आपण व्यवस्थित एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ भाजून घेऊया. आपण गव्हाचं पीठही मस्त लालसर होऊपर्यंत भाजून घेणार आहोत. आपले पीठही मस्त भाजून झालेले आहे. आता आपण भाजलेली आळसी आणि सफेद तीळ मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे दळताना मिक्सर बंद चालू बंद चालू करून अशा प्रकारे दळायचे आहे. असं केल्यामुळे त्याचे पीठ होत नाही, ते थोडेसे जाडसर राहतात. आता दळून झाल्यानंतर त्यांना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण मखाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मखाणेही आपल्याला याच प्रकारे दळून घ्यायचे आहे. मखाणेही दळून झाल्यानंतर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपण डिंकही बारीक करून घेऊया. डिंकही सेम अशाच पद्धतीने बारीक करायचा आहे. भाजलेले साहित्य सर्व दळून झाल्यावर आता आपण गूळ व्यवस्थित किसून घेऊया, कारण किसलेला गूळ हा लवकर वितळला जातो.
मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये भाजलेलं खोबरं आणि बारीक केलेली खारीक व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण तुपामध्ये रात्रभर भिजत घातलेली मेथी टाकूया आणि यानंतर आपण मिक्सरमध्ये दळून घेतलेले सर्व साहित्य एक एक करून यामध्ये टाकूया. आणि भाजलेल्या गव्हाचे पीठही यामध्ये टाकूया. नंतर यामध्ये आपण सुंठ, जायफळ आणि वेलची पूड टाकूया. हाताच्या साहाय्याने याला व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, हे सर्व व्यवस्थित एकजीव झालेलं आहे आणि एकीकडे आपला गूळही व्यवस्थित उकळलेला आहे. आता हा वितळलेला गूळ ह्या एकजीव केलेल्या मिश्रणात आपण टाकूया आणि उलटणीच्या साहाय्याने याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यावर आता आपण याची लाडू बांधून घेऊया. हे मिश्रण गरम गरम असतानाच लाडू छान बांधले जातात. तुम्हाला हव्या त्या आकाराचे लाडू तुम्ही बांधू शकता. हे बघा, आपल्या लाडूला किती छान असा टेक्स्चर आलेला आहे. मित्रांनो, हे बघा, आपले हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू खाण्यासाठी तयार आहे. तुम्हीही ही लाडूची पारंपरिक रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.